नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. ऑगस्ट महिन्यातील हा पहिला शनिवार, स्वरचित gajhal सादर करण्याचा हा दिवस. gajhal प्राविण्य परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी स्वरचित gajhal सादर करते आहे. गझलेचे शीर्षक आहे वैशाख वणवा आणि गझलेचे वृत्त आहे व्योमगंगा. <clears throat> ऐकूया. जीवनाच्या दोन बाजू ग्रीष्म आणिक पावसाळा. जीवनाच्या दोन बाजू ग्रीष्म आणिक पावसाळा. गा सहज गाण्यातुनी तू, गा सहज गाण्यातुनी तू शंकरा अन दुःख टाळा. गा सहज गाण्यातुनी तू शंकरा अन दुःख टाळा. वरवधूने अग्निभवती फेर धरला गाठ तुटली. वरवधूने अग्निभवती फेर धरला गाठ तुटली. रुग्ण होता अंत झाला दोष लागे तिज कपाळा. रुग्ण होता अंत झाला दोष लागे तिज कपाळा. साजणे का हास्य गेले म्लान मुखडा थेंब नयनी. साजणे का हास्य गेले म्लान मुखडा थेंब नयनी. श्रावणाचा मास आला, श्रावणाचा मास आला, प्रीतीला मिळतो उजाळा. श्रावणाचा मास आला, प्रीतीला मिळतो उजाळा. वाढदिवशी रीत आहे बालकाच्या औक्षणाची. वाढदिवशी रीत आहे बालकाच्या औक्षणाची. संस्कृतीला त्यागुनी का ध्यास घेता मग निराळा. संस्कृतीला त्यागुनी का ध्यास घेता मग निराळा. जन्म होता दुःख माझ्या पाचवीला पूजलेले. जन्म होता दुःख माझ्या पाचवीला पूजलेले. सांग देवा का सहावा, सांग देवा का सहावा जीवनाचा हा उन्हाळा. सांग देवा का सहावा जीवनाचा हा उन्हाळा. जीवनाच्या दोन बाजू ग्रीष्म आणिक पावसाळा. जीवनाच्या दोन बाजू ग्रीष्म आणिक पावसाळा. गा सहज गाण्यातुनी तू शंकरा अन दुःख टाळा. गा सहज गाण्यातुनी तू शंकरा अन दुःख टाळा, दुःख टाळा, दुःख टाळा. नमस्कार.